बरेच लोक असे येण्याचा प्रयत्न करतात, पण खरं आतमध्ये थोडं रिस्की आहे ते खरं, कारण सबमर्ज झाला आहे ना गर्भगृह जो आहे तो. पण याचे कठडे वगैरे खूप सुंदर आहे. असंच तुम्हाला तर कमळजा माता मंदिराकडेही दिसेल, तिकडेही असंच आहे. The last one temple आता जर म्हटलं तर तेच आहे. हे बघा, पाण्याची पातळी बघा किती वाढली आहे. अँड what they do ना, हे जे पाणी, हे हळद आहे, हे जे हळद तुम्ही पाण्यात टाकली ना तर ते लाल होणार, लाल. So you want try? हे घे, याच्या ते बॉटल कुठे ते आपली याच्यामध्ये will try. आणखी घे, आणखी घे. <laughs> आता खालून हळद कुठून आणणार ना? सो we are trying. आता याचा रंग ना थोड्याच वेळात बदलतो, बघा तुम्ही.
अरे, लाल झाला.
हे बघा, it becomes red. हां, entire water becomes red. एक मिनिट, हे बघा.
थांबा, त्याची पन्नी काढू.
सो हे बघा, it looks like red. हा पाणी <laughs> याच्यामध्ये हळद टाकले ना तर पाण्याचा रंग बदलला कम्प्लीट, असा हा लालसारखा झाला आहे. पीएच लेवल जास्त आहे या पाण्याचा आणि म्हणून तसं होतं.